नमस्कार मित्रांनो, जर तुमच्याकडील जुनं रेशन कार्ड खराब झालं असेल किंवा त्याच्यावरील जी नावं आहेत ती व्यवस्थित दिसत नसतील तर तुम्ही अशा प्रकारचं नवीन रेशन कार्ड डाउनलोड करू शकता आणि कुठल्याही सरकारी योजनेसाठी या रेशन कार्डचा तुम्ही वापर करू शकता. आता जसं की लाडकी बहिण योजना सुरू आहे आणि या योजनेमध्ये खूप लोकांना रेशन कार्डची अडचण येत आहे. अशा वेळेस तुम्ही तुमचं नवीन रेशन कार्ड डाउनलोड करू शकता आणि या योजनेसाठी ते वापरू शकता. तर आज आपण हे रेशन कार्ड कसं डाउनलोड करायचं ते बघणार आहोत. यापूर्वी देखील आपण रेशन कार्ड डाउनलोड कसं करायचं त्याची माहिती बघितली होती, परंतु वेळेनुसार रेशन कार्ड डाउनलोड करण्याच्या प्रक्रियेमध्ये बदल होत असतात. तर आज आपण या नवीन पद्धतीनं रेशन कार्ड कसं डाउनलोड करायचं ते बघणार आहोत. मित्रांनो, हे डाउनलोड केलेलं रेशन कार्ड तुम्ही कुठेही वापरू शकता, कुठल्याही सरकारी योजनेसाठी देऊ शकता. कारण तुमच्याकडे असलेलं जे जुनं रेशन कार्ड आहे त्याच्यावर तुमच्या रेशन कार्डचा ऑनलाईनचा नंबर नसतो, त्याच्यावरची नावं स्पष्ट दिसत नाही. शिवाय त्या रेशन कार्डवरील जी काही स्कीम असेल, तुमची पीएचएच आहे, एनपीएच आहे, अन्नपूर्णा आहे का इतर कुठली स्कीम आहे, या गोष्टी नमूद नसतात. त्यामुळे तुम्ही हे जे ऑनलाईनचं रेशन कार्ड आहे ते कुठेही वापरू शकतात. यावर तुमच्या रेशन कार्डचा प्रकार असतो, किती मेंबर आहेत या सगळ्यांची माहिती असते. त्यामुळे हे ऑनलाईनचं रेशन कार्ड तुम्ही कुठे कुठेही वापरू शकता. एकदम सोप्या पद्धतीनं हे रेशन कार्ड कसं डाउनलोड करायचं त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
रेशन कार्ड डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला गुगलला यायचं आहे आणि या ठिकाणी सर्च करायचं आहे R C M S. R C M एसच्या या पोर्टलवर आल्यानंतर या ठिकाणी सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, या ठिकाणी जे तीन डॉट दिसत आहेत या तीन डॉटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमच्या मोबाईलची जी साईट आहे ती एकदा डेस्कटॉप साईट या पर्यायामध्ये ओपन करून घ्यायची आहे. अशी ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर बघा रेशन कार्ड नावाचा पर्याय दिसतोय. या ठिकाणी तुम्हाला रेशन कार्ड यावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर नो your ration card या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्यासमोर बघा ही अक्षरं दिसत आहेत, ही अक्षरं तुम्हाला या ठिकाणी टाईप करून घ्यायची आहे आणि व्हेरीफाय या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर बघा अशा पद्धतीनं पेज ओपन होईल. हे बघा, हे पेज अशा पद्धतीनं ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा रेशन कार्डचा ऑनलाईनचा बारा अंकी नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी बारा अंकी नंबर जर तुम्हाला माहीत नसेल तर प्ले स्टोअरला या आणि या ठिकाणी मेरा रेशन नावाचं हे जे ॲप आहे ते ॲप तुमच्या मोबाईलमध्ये एकदा डाउनलोड करून घ्या. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीनं दिसेल आणि या ठिकाणी तुम्हाला लाभ की जानकारी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्या कुटुंबातील कुणाचाही एकाचा आधार कार्डचा जो नंबर असेल तो नंबर या ठिकाणी टाकून सबमिट या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीनं दिसेल ज्यामध्ये तुमच्या रेशन कार्डचा नंबर असेल तो नंबर या ठिकाणी कॉपी करायचा आहे आणि पुन्हा या ठिकाणी तुम्हाला आर सी एम एसच्या पोर्टलवर यायचं आहे आणि या ठिकाणी तुमचा रेशन कार्डचा नंबर टाकून व्ह्यू रिपोर्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. यानंतर प्रिंट रेशन कार्ड या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं तुमचं तुम्हाला रेशन कार्डची नावं पण दिसतील. त्यानंतर हे जे रेशन कार्ड तुमच्यासमोर दिसतंय हे रेशन कार्ड तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये पी डी एफ स्वरूपात डाउनलोड करू शकता. सेव्ह पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर पी डी एफ ऑप्शन दिसेल, पी डी एफवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये हे बघा अशा पद्धतीनं हे रेशन कार्ड डाउनलोड होईल. धन्यवाद.